रंकाळा तलावाच्या सुशोभीकरणासाठी महापालिकेला चौदा कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी प्राप्त झालाय. या निधीतून रंकाळा सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. आज दुपारी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अचानक भेट देऊन कामाची पाहणी केली. त्यावेळी ठेकेदाराकडून पूर्ण क्षमतेनं कामं सुरू नसल्याचं दिसून आलं. शिवाय कामासाठी यंत्रसामग्रीही नव्हती. त्यामुळे प्रशासकांनी नाराजी व्यक्त करून ठेकेदाराला सक्त सूचना दिल्या. दुसरीकडे कामामध्ये प्रगती नसल्यानं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.
रंकाळा तलाव परिसरातील मूलभूत सोयीसुविधांसाठी राज्य शासनाकडून नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी प्राप्त झालाय. या निधीतून रंकाळा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी पदपथ, चार ठिकाणी प्रवेशद्वार, प्रसाधनगृह बांधला जाईल, तर तलावाच्या भिंतींचं संवर्धन होणार आहे. तसंच प्रादेशिक पर्यटन योजनेतून पुन्हा रंकाळ्यासाठी चार कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यामध्ये दगडी भिंत, टॉवर, संध्या मठ, धुण्याची चावी या परिसराचं जतन आणि संवर्धन अशा कामांचा समावेश आहे. गेल्या दोन वर्षांपासून रंकाळा परिसरात विकास कामं सुरू आहेत, पण ठेकेदाराकडून अत्यंत संथ गतीनं काम सुरू असल्यानं नागरिकांमधून तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आज दुपारी रंकाळा तलावातील विकास कामांची अचानक तपासणी केली. त्यावेळी त्यांना संथ गतीनं काम सुरू असल्याचं दिसून आलं. या कामावर ठेकेदाराचे कामगार उपस्थित नव्हते. शिवाय बांधकामासाठी कोणतीही यंत्रसामुग्री दिसून आली नाही. त्यामुळे प्रशासकांनी ठेकेदाराला सक्त सूचना दिल्या. तर कामामध्ये प्रगती नसल्यानं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.